Okay, thank you. ठीक. श्रेया आमची म्हणजे सगळ्याच आमच्या विद्यार्थिनी खरं तर गुणी आहेत या ठिकाणी. Okay, thank you. Okay. या ठिकाणी आपण वर्ल्ड्स Mother's Day निमित्त आजचा हा कार्यक्रम भोसले ब्रिलियन्स क्लासेसमध्ये होतो आहे. आमच्या विद्यार्थिनी आपापल्या आईंचं या ठिकाणी खास गिफ्ट देऊन स्वागत करत आहेत. आरती ही सुरेखा मॅडमचं स्वागत करत आहे, स्वागत करेल. टाळ्या वाजवा. ले बोलायचं नाही.
ऊपर जिसका अंत नहीं उसे आसमान कहते हैं, ऊपर जिसका अंत नहीं उसे आसमान कहते कहते हैं, इस जहां में जिसका अंत नहीं उसे माँ कहते हैं. आज आपल्याला माहीतच आहे की आज काय आहे, Mother's Day आहे आणि प्रत्येक आई आपल्यासाठी खास असते, कारण आपल्याला कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं राहायचं हे प्रत्येक आपल्याला आपली आईच सांगत असते. आपल्या मनात काही जरी असलं ना, आपण न सांगता तरी ती आपली आईच ओळखून घेते. आणि एवढं बोलून संधी दिली, दोन शब्द बोलले, धन्यवाद.
ती न सांगता आई माझी प्रत्येक गोष्ट ओळखते. आई ती आईच असते. माझ्या हसण्यामधून पण माझं दुःख ओळखून घेते. ती माझी आई असते. इथं मी आले, आईबद्दल दोन शब्द बोलते. सरांनी मला संधी दिली. आई आपल्याला आरतीने जसं सांगितलं तसं प्रत्येक गोष्ट सांगतच सांगतच असते. आपण आईला माघारी बोलतो, आईचं सांगितलेलं ऐकत नाही. प्रत्येक गोष्टीत आपण तिला मतलब म्हणजे माघारी बोलतो. आपण म्हणतो मला अभ्यास करायचा आहे, पण अभ्यास तर करत नाही, काहीतरी मोबाईल बघत बसतो, असंच काहीतरी करतो. त्या आईला आपण माघारी बोललं नाही पाहिजे, तिचं ऐकलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीत आपण तिचं ऐकलं पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
खूप सुंदर.
रेश्मा, बोला ना तुम्ही, बोला ना दोन शब्द. काय?
ओके,
आज बारा मे दोन हजार चोवीस वार रविवार. आज आहे Mother's Day. सरनी कार्यक्रम छान ठेवला आणि असाच कार्यक्रम ठेवीत जा, आम्हाला बोलवत जा, आम्ही येऊ. पण मला वाटतंय मसाजोगच्या विद्यार्थिनीने सकाळी सहा ते सात ट्युशन जरा लवकर होते असं मला वाटतंय. तुला
ठीक आहे, thank you.
आणि
ठीक आहे, ठीक आहे मॅडम, thank you.
सकाळी यायची सोय नाही जरा.
इथं जमलेल्या माझ्या प्रिय विद्यार्थिनी आणि त्यांच्या माता, आज आल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. आज हा मातृदिन सगळ्या जगात साजरा केला जातो. हा मेच्या दुसऱ्या रविवारी साजरा केला जातो. आई ही पहिला गुरु असते आपली. आईचे जन्माचे ऋण आपण कधीच विसरू शकत नाही. आई स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. जन्म जन्म जन्माचे ऋण कधीच विसरायचे नाहीत आईचे आपल्या. आईला आपण परत बोलतो, आईनं सांगितलेलं हे करत नाही, पण आई हीच आपली पहिली गुरु असते. सगळ्यांना धन्यवाद.
आज जागतिक Mother's Day. आपल्याला माहिती संपूर्ण जगामध्ये प्रत्येक वर्षी मे महिन्यातील दुसरा रविवार हा जागतिक Mother's Day अर्थात जागतिक आई दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी खरं तर मुलांना आपल्या आईबद्दल आपल्या संवेदना, आपलं प्रेम, आपल्या भावना व्यक्त करता याव्यात यासाठी हा दिवस संपूर्ण जगात साजरा केला जातो. आई हे नातं आपल्याला माहिती खूप मोठं आहे. या आईच्या नात्याबद्दल जगामध्ये अनेक वेळा खूप लिहिलं गेलेलं आहे. अगदी स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी हे वाक्य आपल्याला म्हटल्यानंतर लक्षात येतं आईचं महत्त्व. अगदी तिन्ही जगाचा म्हणजेच आपण जगाला तीन भागामध्ये विभागलेलं आहे, जसं की स्वर्ग, जमीन आणि पाताळ अशा आहे. म्हणजे या तिन्ही जगाचा जरी कोणी स्वामी असेल तरीसुद्धा तो आई नसेल तर तो भिकारी आहे, हे विधान आपल्याला खूप काही सांगून जातं. आणि म्हणून आज या ठिकाणी भोसले ब्रिलियन्स क्लासेसमध्ये आम्ही आमच्या मुलांनी त्यांच्या आईंना या ठिकाणी बोलून आपल्या आईचा सन्मान, छोटीशी गिफ्ट देऊन आणि त्यांचं स्वागत करून या ठिकाणी हा दिवस आज साजरा केला. खरं तर अशी जी उपक्रम आहेत, असे कार्यक्रम आहेत, हे प्रत्येक शाळा, प्रत्येक क्लासेस आणि प्रत्येक ठिकाणी राबवले जावेत, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये अशा काही गुणांचा किंवा संस्कारांचं रोपण केलं जाईल.